आज तुम्हाला सांगणार आहे भगवान श्रीराम आणि शबरीची भक्ती यांच्याबद्दलची गोष्ट. ही गोष्ट सर्वांनाच माहीत आहे. आज आपण अशा भक्तीची कथा पाहणार आहोत जिथे प्रेम, श्रद्धा सर्वात मोठी पूजा मानली जाते आणि ती म्हणजे शबरी आणि प्रभू श्रीराम यांची कथा. शबरी ही आदिवासी स्त्री होती, पण तिचं हृदय अत्यंत पवित्र होतं. तिने वर्षानुवर्षे प्रभू श्रीरामाची वाट पाहिली. लहानपणापासून ती ईश्वर भक्त होती. तिच्या गुरूंनी तिला सांगितलं होतं की एक दिवस प्रभू श्रीराम येतील आणि तुला दर्शन देतील. त्या दिवसापासून शबरी दररोज वाट पाहू लागली. ती रोज जंगलातून बोरं गोळा करायची आणि ती प्रत्येक बोर स्वतः चव घेऊन पाहायची, कोणतं गोड आहे आणि कोणतं तुरट आहे, आणि फक्त गोड बोर ठेवायची, कारण तिला वाटायचं की प्रभू येतील तेव्हा त्यांना चांगलंच खायला द्यायला हवं. अशी वर्षानुवर्षे लोटली, पण शबरीची श्रद्धा कमी झाली नाही. अनेक वर्ष लोटल्यानंतर शेवटी प्रभू श्रीराम तिच्या झोपडीत आले. शबरीने आनंदाने प्रभूंचं स्वागत केलं आणि ते बोर त्यांना दिलं. तेव्हा श्रीराम हे खूप प्रेमाने ते बोरं खात होते, परंतु लक्ष्मणाला हे बघून थोडं आश्चर्य वाटलं की प्रभू श्रीराम हे बोर खाल्लं आणि तेही अर्धवट आहे, चावलेले आहेत. परंतु प्रभू श्रीराम म्हणाले, लक्ष्मणा, या बोरामध्ये प्रेम आहे, श्रद्धा आहे, हे माझ्यासाठी अमृताहून श्रेष्ठ आहे. शेवटी प्रभूने शबरीला आशीर्वाद दिला आणि मोक्ष प्रदान केला. ही कथा आपल्याला काय शिकवते की ईश्वरासाठी आपली जात, पैसा, शारीरिक स्वरूप यांना काही अर्थ नाही. फक्त श्रद्धा आणि भक्ती ह्यांचंच महत्त्व आहे. प्रभू श्रीराम आणि शबरीची ही कथा म्हणजे भक्तीचं सर्वोच्च उदाहरण आहे. ही तुम्हाला आधी कथा माहितीच असेल आणि ही कथा तुम्हाला आधी माहिती होती का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
ही कथा आपल्याला शिकवते की ईश्वराला केवळ आपली श्रद्धा हवी असते. आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत राहा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.